मी सौभाग्यवती देवयानी नरेंद्र अरबट.
मी डॉक्टर नरेंद्र अजाबराव अरबट.
अ, मी महाराजांना सदैव हीच प्रार्थना करेल की अशीच सदैव कृपा आमच्यावर कंटिन्यू आणि अखंड राहू द्या.
जय गजानन.
जय गजानन.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र मुंडगाव येथील अ, संत गजानन महाराजांच्या पादुका संस्थांची जी दिंडी यात्रा पंढरपूरकरिता निघते, त्या पंढरपूरकडे जाताना जी वारकरी मंडळींची जी ही दिंडी आहे, त्या दिंडीचा योगायोगानं आमच्या इथे आमची जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झाली आणि त्या इच्छेनुसारच दिंडीचं अ, दुपारच्या अ, जेवणाचा कार्यक्रम आमच्याकडे अ, हे वारकरी मंडळींनी आम्हाला त्याबद्दल सहभागी करून घेतलं आणि हा योग संत श्री गजानन महाराजांच्या कृपेनं अ, आलेला आहे आणि या योगामुळे आमची भरभराट अ, खूप झालेली आहे. आणि त्यासोबतच अ, जे पूर्ण वर्षभराचा जो हा एक सोहळा आहे, या सोहळ्यामुळे जे वारकरी मंडळी येतात त्याच्यामुळे पूर्ण वर्षभरासाठी एक प्रकारची ती दिवाळी येते आणि त्या दिवाळीचा सण आणि ते वर्षभरासाठी ती एनर्जी पूर्ण होते.
एनर्जी.
असंच अ, संत गजानन महाराजांच्या कृपेनं सर्व माझं <clears throat> सर्व अ, सर्व सुरळीत होत आहे आणि अशीच कृपा संत गजानन महाराजांची माझ्यावर राहो. आणि मुंडगाव येथील संत श्री संत अ, पालखीचा हा सोहळा आहे, पादुका संस्थांचा पालखी सोहळा हा अखंड सुरू राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हा अखंड सुरू राहो. महाराज आपल्या घरी यावे हे बरीच दिवसाची इच्छा होती आणि महाराज जे आहे हिरोळकर महाराज पालखीसोबत आहे, ते नेहमी म्हणायचे तुम्ही पेशन्स ठेवा, ऑटोमॅटिक तुमच्याकडे महाराज येतील. आणि खरोखर ज्यावेळेस पासून महाराज आले त्यावेळेस अतोनात आमची प्रगती होत आहे आणि त्याचा चमत्कार चमत्कार म्हणा किंवा महाराजांची कृपा पदोपदी आम्हाला ते सांभाळून घेतात. आणि असंच महाराजांनी आम्हाला सत्सद्विवेक बुद्धी द्यावा नेहमीसाठी हीच महाराजांच्या चर्ची सदैव प्रार्थना राहील.
जय महाराज की जय.
महाराज.